बाहेर असं असं माझा अंदाज आहे.
हा?
बाहेर असेल ती.
खाली गेलाय का?
ते काउंटरच्या खाली. तर असं करू, मी असं काउंटर इकडे उठून धरतो.
थांबा थांबा, लोटून जाण्यापेक्षा आहे ना बॅटरी आहे का विकास आपल्याकडे?
असं लगेच पहिले काढून घेतो. नाही नाही बुवा.
बॅटरी घेऊ रे.
ते खाली. बाहेर सामान काढू का? काढू.
थांबा थांबा,
हे कडे पा, कडे.
नाही ते आहे ना इथे प्लास्टिक.
हां,
आणि बघितलं कोणी?
मीच पाहिले स्वतः.
बर बर,
मी असं नको बसतो होतो, लगेच दिसतं माझ्या कोपऱ्यात.
एक नंबर सेव नाही माझ्याकडे. आणि विकास
हा, किती करतो मी? हा, ओके, चालेल, काय हा, बरोबर. ओके ओके, चालेल, चालेल. हो हो. ओके ओके,
लोटा लोटा विकास थोडा हात लाव,
इकडून ओढतो का? नाही, असं इकडून.
नुसतं तिरपल वाटायचं. हा इकडे.
ओके.
हा नाग आहे ना?
आहे का?
हम्म.
दिसतंय का? डायरेक्ट जाऊन दे.
दे माझ्याकडे, दे माझ्याकडे.
बारीक बारीक.
तुमचे पण खूप वाटले. पैसा.
हं, हं.
दिसतोय सर तुम्हाला?
हा. नाही अजून, नाही अजून.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा, थांब. हा, हे हे इकडे इकडे येतोय आता. हा, येतोय येतोय.
अजून भेटेल.
ते फटी येतो. सर.
बाटल्या काढू.
हम्म.
हे काढू.
हा.
लागलंय. काय हा, लागच रे.
इथे आलो आपण, अण्णासाहेब काळे पत्रकार आहेत, त्यांच्या दुकानाजवळ आलो आहे इथे. आणि टोल इथे आलो आपण अण्णासाहेब काळे यांच्या दुकानामध्ये आणि संगमनेरच्या टोलनाक्याजवळ, म्हणजे चन्नापुरीच्या अलीकडे इथे टोलनाका आहे, त्या टोलनाक्याजवळ त्यांचं दुकान आहे अगदी जवळच. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांचे चिरंजीव विकास यांनी आपल्याला फोन केला होता की त्यांच्या काउंटर खाली एक साप आहे आणि त्यांना असं वाटलं होतं की धामण असेल, परंतु धामण नाही, इथे मात्र विषारी वर्गामधला हा साप आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय त्या अशा पद्धतीने जर काउंटरच्या जवळ किंवा काउंटर खाली अशा प्रकारचा साप असेल आणि त्यातल्या त्यात विषारी वर्गामधला जर साप असेल तर त्यापासून आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. आणि इथे पाहिजे, इथे किराणा दुकान आहे आणि लाकडाचा विशिष्ट गंध आहे, पाण्याचे बॉक्स वगैरे आहेत. आणि सध्या उष्णता जास्त वाढल्यामुळे कदाचित अशा प्रकारचे साप कधी कधी विषांसाठी किंवा गारव्यासाठी येऊ शकतात. तर समोर तुम्हाला दिसतंय की हा विषारी वर्गामधला साप आहे आणि समोर त्याच्या पोटाकडची बाजू आपल्याला दिसते की त्यांनी काहीतरी खाल्लंय, छोटासा उंदीर त्यांनी घेतलाय त्याच्या पोटामध्ये आणि उंदीर खाऊन त्याकडे तो शांतपणे बसलेला होता. पण अशा पद्धतीने दुकानामध्ये जर साप असतील त्यापासून आपल्याला खबरदारी घ्यावी लागते.
इथे तुम्हाला समोर दिसतंय की अशा प्रकारचं जे विषारी भरलेले जे साप असतील, नाग असेल त्यातल्या त्यात, आणि अगदी थोडासा फणा काढून त्या ठिकाणी ते फणा मिटवून जर वागत असतील त्या ठिकाणी समजायचं की ते अतिशय चिडलेले असतात, आक्रमक पवित्र्यामध्ये असतात. आणि अशा प्रकारे नागांनी अगदी काही क्षणापुरता जर फणा काढला आणि परत जर मिटवला तर ते बाईटवरती असतात. आणि अशा वेळेस जर त्यांना कोणी पकडण्याचा किंवा मारण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर त्या ठिकाणी ते इंटेन्शनल बाईट देऊ शकतात. म्हणून अशा सापापासून आपल्याला खूप सावध राहावं लागतं. तर आपण एक किटचा वापर करून त्याला सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. इथं किट वापरले आपण की जेणेकरून त्यांना बिळाचा भास व्हावा आणि अशा पद्धतीने त्याला आपण सुरक्षित या किटचा वापर करून ताब्यामध्ये घेऊ.
मी अण्णासाहेब काळे, पत्रकार. मी दुकानामध्ये गिऱ्हाईक घेत असताना मला एका कोपऱ्यामध्ये असं तोंड दिसलं फक्त त्याचं, पण मला वाटलं हा धामण असेल, पण तो विषारी जातीचा नाग निघाला. आणि मग आमच्या मुलांनी, विकासनी सरांना फोन केला का असा असा साप निघालेला आमच्या दुकानामध्ये. मग ते एक 15 ते 20 मिनिटातच ते इथं आले आणि मग काउंटरच्या खाली आणि दुकानात सगळं माल पडला असतं, त्यामुळं काढणं शक्य नव्हतं. परंतु Sachin Giri सरांनी अगदी तो हात सुतापीने पकडला आणि त्यांच्या याच्यामध्ये तो पॅक केलेला आहे आणि ते याच्यात निसर्गात ते सोडणार आहे.
अण्णासाहेब काळे यांच्या दुकानामध्ये जो आपल्याला कोबरा सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून.